ए ऐक ना शुभ्या, हे मागे जी पोरगी बसल्या का, तिनं मला लय आवडल्या र. तिला प्रपोज मारू का?
जा ना मग, प्रपोज मारचा.
मारू का? हा, लगेच मारतो.
What happened?
Actually तू मला लय आवडलीस. I like you.
छी, उठ इथून.
मायला शुभ्या, माझी काय चूक झाली रे? तिनं इथून उठ म्हणली.
अरे कसा आहे ना विषय, पोरींना आजकाल नाही काय लय स्टँडर्ड पोरं लागतात रे. म्हणजे एकदम काय सांगायचं तुला, लय स्टँडर्ड पोरं लागतात रे.